चातक पक्षी एक असा पक्षी आहे जो कधीही जमिनीवरचं पाणी पित नाही. तो फक्त ढगातलंच पाणी म्हणजेच पावसाचंच पाणी वरच्यावर झेलून पित असतो. असा चातक पक्षाची तुलना भगवान श्रीकृष्णाने उद्धवाबरोबर केलेली आहे. अध्याय नंबर 12, ओवी नंबर 21, देव म्हणतात, जैसे मेघमुखीचे उदक वरच्यावरी झेली चातक, तैसे कृष्ण वचना लागी देख पसरिले मुख उद्धवे। त्याचप्रमाणे त्याच आशयाची दुसरी ओवी जी सांगितलेली आहे, 7 अध्याय नंबर 7, ओवी नंबर 155, जैसे मेघमुखीचे उदक वरच्यावरी झेली ती चातक, तैसे श्रीकृष्ण वचनासी देख उद्धवा मुख पसरिले। अशा दोन ओव्या एकाच अर्थाच्या या ठिकाणी आहेत. जसं चातक पक्षी ढगाच्या मुखातील पाणी वरच्यावर झेलत असतो आणि त्याचप्रमाणे उद्धव जो भगवान श्रीकृष्णाचा लाडका भक्त आहे तो सुद्धा भगवान श्रीकृष्णातल्या मुखातील वचन अत्यंत आदरपूर्वक आणि श्रद्धेने झेलतोय, असा आशय या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेला आहे. म्हणून कधीही भगवंताची कथा ऐकताना, त्याची लीला ऐकताना आपल्या सर्वांगाचे कान केले पाहिजे आणि एकाग्रतेने, श्रद्धेने, सन्मानपूर्वक ते ऐकले पाहिजे. तेव्हाच आपल्या चित्ताची शुद्धी आणि त्याचं फळ देखील खूप चांगलं आपल्याला प्राप्त होत असतं. हे या ओवीवरून आपल्याला सांगत आहे देव.